मुरा म्हशी आहेत मित्रांनो, प्युअर. भाऊची काय सांगली अलीकडली?
तिचे 1.45.
1.45. इली का?
गाभण आहे.
किती महिन्याची?
जनणारी आहे हो, 8 दिवसात.
बरं बरं, 8 दिवसात जनणारी आहे. 1.45 सांगले. नीचे भाऊ?
तिचे 1.40.
हिचे 1.40 सांगली आहेत. बघून घ्या, प्युअर मुरामध्ये म्हैशी आहेत. किती किती इतान हात भाऊ हे? किती किती इतान हात म्हणलं?
वेत मध्ये हे दुसऱ्यात आहे, हे दुसऱ्यात आहे, सहा दात आहे, ही बी सहा दात आहे.
हा. बर बर, सहा सहा दात आहेत, दोन दोन इतान आहेत. 15 दिवस राहिले यायचे. केवढ्याला ठोकले भाऊ?
2,40,000.
2,40,000ला विक्री झालेली आहेत. बघू शकता. आपलं नाव सांगा ना भाऊ एकदा नाव.
गणेश शिंगळे.
बरं, मोबाईल नंबर?
9834 883660.
हा. बर, ठीक आहे.
टॉपच्या मुर्रा आहेत ते.
बरं बरं, टॉप क्वालिटीच्या मुरा आहेत मित्रांनो. 2,40,000ला ठोकल्यात.
कुठंच निघत नाही ना ते बा माहीत.
बघू शकता.
गोलू घाटा करा दिया तूने. अरे रेंजच ती चालू आहे सध्या. ये मूर्ति के वजह से पैसा मिला देखो इनका आम्ही घेतले.
कोणी घेतले? तुम्ही घेतले का? बर, बघून घ्या मित्रांनो, प्युअर मुरामध्ये म्हशी आहे. 2.40 मध्ये ठोकल्या म्हणालेत.